आज निषेध आहेत काय तुमची मागणी आहे नेमकी परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला संविधान प्रतिकूल प्रतिक्रिया प्रतिके त्या ठिकाणी कृती आहे आणि त्या ठिकाणी एका आरामखोराने त्याला आपण जातीवादी म्हणू शकत नाही त्याला आपण देशद्रोही म्हणू कारण संविधान हे सगळ्यांचं आहे बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी दिलेलं संविधान आहे त्या प्रतिकृतीचं त्या ठिकाणी ती तोडफोड करून त्या ठिकाणी संविधानाचा अपमान केला पहिली मागणी आमच्या अशी राहील की त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून आणि नंतर जो याच्यामागे जो मास्टरमाइंड आहे जो जो खरोखर त्याच्यामागे जो मास्टर असेल त्याला त्याला शोधून काढून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्यालासुद्धा सुद्धा देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला संविधानाचं त्या ठिकाणी विटंबना झाली त्या ठिकाणी आंदोलकांनी आंदोलन केलं आंदोलन एकदम शांततेमध्ये चालू होतं आणि आपण बऱ्याचशा क्लिप पाहिल्या असतील त्या क्लिपमध्ये हरामखोर त्या ठिकाणचे जातीवादी पोलीस लोक त्यांनीसुद्धा या, या जे नाही जे आमच्या दलित वस्तीमध्ये घुसून महिलांना घराघरात घुसून मार केली दलितांच्या जे गाड्या होत्या मा त्यांची तोडफोड केली ते स्वतः त्या ठिकाणी दिसत आहेत आणि या आंदोलनामध्ये ज्या आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक लॉ कॉलेजचा विद्यार्थी तिसऱ्या वर्षाला होता त्याने त्या ते ठिकाणी हा सर्व लॉ कॉलेजचा असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वांची शूटिंग करत होता आणि हे जे चालू आहे ते संविधानाच्या विरोधात चालू आहे म्हणून त्या ठिकाणी व्हिडिओ काढत असताना पोलिसांना त्याला अटक केली अटक केल्यानंतर त्याचे तीन तीन दिवस पी सी आर घेण्यात आला पी सी आर नंतर त्याला एम सी आरमध्ये टाकलं आणि एम सी आरमध्ये टाकल्यानंतर त्या ठिकाणी रिस्च त्याला जामीन मिळाला पाहिजे पण तिथल्या जातीवादी पोलिसांनी त्या ठिकाणी एक शरद मरे नावाचा पी आय आणि एक एस सी बीचा गवर्नय नावाचा पी आय आहे यांनी त्या ठिकाणी जामीन होऊ दिला नाही आणि सतत पाच दिवस त्याच्यावर तरी म्हणजे मारहाण चालली गेली माणूसपणे मारहाण केली आणि त्याचं त्यात ब्ल ब्लडिंग होत गेलं आणि पाचव्या सहाव्या दिवशी त्याची तब्येत जेव्हा सिरियस झाली तेव्हा तिथल्या हरामखोर महादर जातीवादी पोलिसांनी त्याला दावाखान्यात शिफ्ट केलं आणि दावखान्यामध्ये गेल्यानंतर त्याचा गदप्राण झाला आणि म्हणून आमची मागणी प्रामुख्याने हे आहे की तिथल्या त्या हरामखोर पोलिसांनी त्याला मारून टाकलं आहे त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा न दाखल करता त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा आणि जर का त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल नाही झाला तर जामनेर तालुक्यात काय तर या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही कारण या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान हे पूर्ण देशालाच लागू आहे सगळं एस सी एस टी एन टी ओबीसी आणि सगळं त्या ठिकाणी येत आहे नेमकं कशा पद्धतीने आंदोलन करणार या ठिकाणी आम्ही रस्ता रोखो केला की ह्या ज्या सोमनाथ सुरेंशीचा ज्या ठिकाणी खून केला पोलिसांनी त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे हे प्रमुख त्यांनी मागणी आहे आणि परवाच या देशाचे गृहमंत्री जी शहा यांनी आंबेडकर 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 म्हणून असं म्हणजे बाबासाहेबांचा त्या ठिकाणी अपमान केला आणि त्या त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपामध्ये अमित शहा याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि मोदी साहेबांना एक कडकडीची विनंती करतो खरोखर जर तुम्हाला बाबासाहेबांबाबत आस्था असेल तर या अमित शहा जो गुंड प्रवृत्तीचा आहे तो तळीपार होता त्याला या ठिकाणी गृहमंत्रीपदावरून आखलून लावा तेव्हा आम्हाला समजेल की देशाचा प्रधानमंत्री सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा वाईट आहे मी भगवान सोनोने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष आठवले घाटतील परणी पोलिसांच करायचं काय पाय परभणी पोलीसाचं करायचं काय जो बोल बारा डॉक्टर डॉक्टर बाबा आंबेडकर डॉक्टर आंबेडकर परभणी पोलिसांचं गरज का परभणी पोलिसांचं गरज काय बर